जय श्रीराम. श्रीराम ज्यांचे नाव आहे, अयोध्या ज्यांचे धाम आहे, एकवचनी एकवाणी मर्यादा पुरुषोत्तम अशा रघुनंदनाला माझा प्रणाम आहे. श्री राम मंदिर प्रतिष्ठापनानिमित्त तुम्हा सर्वांनाही खूप साऱ्या शुभेच्छा. आजचा दिवस आपण सर्वच जण साजरे करतोय, दिवे लावून, रांगोळी काढून. मीही रांगोळी काढली, दिवे लावले, गुलाबजाम बनवले गोड गोड मुलांसाठी. हा.
असं तिखट दिसत नाही.
आज संध्याकाळी घराबाहेर पडण्याचं काही कारणच नव्हतं, कारण मिस्टर खूप दमून आले होते. तरी काही कामानिमित्त गेलो बाहेर, तर पहा तर दुकानं सर्व बंद होते. जागोजागी श्रीरामांसाठीच गाणी चालू होती, त्यांची पूजा. इथे बघा, साईबाबांच्या मंदिरातही श्रीरामांसाठी किती सुंदर रांगोळी काढली, दिवे लावलेत. आणि हे पहा, स्वास्तिक, ओम, श्रीराम दिव्यांमध्ये किती छान दिसत होतं. खूप छान डेकोरेशन केलं होतं, लाइटिंग केली होती. साईबाबांचं दर्शन घेतलं, त्यानंतर अहोनी आणि अगस्त्यही दर्शन घेतलं. अगस्त्य पहा किती घाई गडबडीत आहे, नुसता पळतोय. घाईघाईत नमस्कार केला, दोन राऊंड मारल्यानंतर केळीचा प्रसाद घेतला. तिथून आम्ही निघालो. रस्त्यात पहा सगळीकडे फ्लेक्स लावले होते, खूप छान वाटत होतं. ऐकलत ना तुम्ही, अगस्त्य किती छान जयघोष करत होता, जय श्रीराम जय श्रीराम बोलत होता. इथे पहा आरतीला सुरुवात झालेली आहे आणि आम्हीही पोचलो आहोत. ॲक्च्युली मला आयडिया नव्हती, नाही तर मीही छान तयार होऊन आले असते. दिवे लावले होते पण हवेमुळे दिवे विजत होते. आणि हे पहा, हे छोटे छोटे मुलं कसे दिवे लावतायत.
रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम की जय, कन्हैया लाल की, हाथी घोड़ा पाल की जय, कन्हैया लाल की. वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
जोर से होना चाहिए. अयोध्या तक आवाज जोर से पहुंची है तो आपका भी आवाज जोर से होना चाहिए. सियावर रामचंद्र की सियावर रामचंद्र की सियावर रामचंद्र की महारुद्र हनुमान की महारुद्र हनुमान की बजरंग बली की.
जय, जय. पहा, ही छोटीशी चिमुकली कशी छान टाळ्या वाजवतेय. खरंच आज सगळ्यांनाच आनंद झाला आहे.
कसे आहेत फटाके?
नाही दिला, मी तेच म्हणतेय ना.
मंगल मूर्ती जय श्रीराम, जय जय श्रीराम.
प्रभू श्रीरामांची आरती झाल्यानंतर त्यांना हळद कुंकू अक्षदा वाहून नमस्कार केला, त्यांचा आशीर्वाद घेतला.
जय जय श्रीराम.
यात काही शंकाच नाही की आज सगळीकडे दिवाळी साजरी होतीये. सगळ्यांनाच खूप आनंद झाला आहे.
सुखकर्ता दुःखहर्ता
दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर
जय देव जय देव. प्रथम दहन करुणी अखिया मारीला मारीला ते आरती सद्भावे आरती परिपूर्ण कामा. जय देव जय देव. निज बळे निज शक्ती सोडवली दशरथ कुमार. रामा परमी देवा कळेना काही शब्दरूपी कुंकुमाला रावा पती सभा कृष्ण कृष्ण हरे हरे, पतित पावन सीताराम. हाथी घोडा पालकी जय कन्हैया लाल की, हाथी घोडा पालकी जय कन्हैया लाल की. दिगंबरा दिगंबरा श्रीपद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपद वल्लभ दिगंबरा. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, रे बाप्पा मोरया रे. जय
रामचंद्र की
जय, रामचंद्र की
जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम.
श्रीरामांच्या आरतीनंतर लाडक्या गणपती बाप्पाचीही आरती झाली. त्यानंतर थोड्या सेल्फी काढल्या, प्रसाद घेतला. प्रसादात होता मस्त असा शिरा, बर्फी. अगस्त्य दोघांनाही प्रसाद घेतला आणि आम्ही निघालो आमच्या घरी.
अगं डान्स कर, डान्स कर पटकन. अगं डान्स कर ना.
सो कसं वाटलं तुम्हाला आजचं सेलिब्रेशन? खरंच नकळत गेले तिथे आणि देवाने माझ्याकडूनही त्यांची सेवा करून घेतली, दिवे लावून घेतले. खूप छान वाटलं, प्रसन्न वाटलं. तुम्हाला कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की सांगा कमेंट करून. चॅनलवर नवीन असताना तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.